महाराष्ट्रातील प्रसिद्ध असे आंबेडकरी चळवळीचा वारसा लाभलेले न्यायमूर्ती भूषण गवई देशाचे सरन्यायाधीश होणार आहे.
दीक्षांत समारंभात मनपूर्वक स्वागत करतो.
ते बावनवे सरन्यायाधीश म्हणून चौदा मे रोजी शपथ घेणार आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू त्यांना सरन्यायाधीश पदाची शपथ देतील. भूषण गवई हे मूळचे अमरावती जिल्ह्यातील असून ते भारतीय रिपब्लिकन पक्षाचे दिवंगत नेते, माजी आमदार, खासदार आणि बिहार, सिक्कीम व केरळ राज्याचे राज्यपाल राहिलेल्या रासू गवई आणि कमलाताई गवई यांचे पुत्र आहेत. तर देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्यानंतर अमरावती जिल्ह्याला मिळालेलं दुसरं महत्त्वाचं पद आहे. त्यामुळे अमरावती जिल्ह्याच्या शिरपेचात पुन्हा एकदा मानाचा तुरा रोवण्याचं बघायला मिळाले. यानिमित्त अमरावतीचे खासदार बळवंत वानखेडे यांनी भूषण गवई यांचे अभिनंदन करत आम्हाला अमरावतीकर म्हणून निश्चितच सार्थ अभिमान व आनंद आहे, अशी प्रतिक्रिया खासदार वानखेडे यांनी दिली.
आजच्या दीक्षांत समारंभात मी त्यांचे मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या दीक्षांत समारंभात मी त्यांचे मनपूर्वक स्वागत करतो.
जनसमर्थन न्यूज, अमरावती.
आदरणीय अ, भूषणजी गवई साहेब हे देशाचे चीफ जस्टिस होत आहेत, याचा निश्चितच अमरावतीकरांना सार्थ अभिमान आहे. त्यांचे वडील दिवंगत आमचे नेते आदरणीय दादासाहेब गवई हे बिहार, सिक्कीम आणि केरळचे राज्यपाल झाले. अनेक वर्ष विधानसभेत, राज्य विधानसभेत, विधान परिषदेत त्यांनी फार मोठी मोलाची कामगिरी केली. एक रिपब्लिकन पक्षाचे नेते म्हणून ते गणमान्य होते. त्यांचेच चिरंजीव आज चीफ जस्टिस होत आहेत. तसेच देशाच्या राष्ट्रपती आदरणीय प्रतिभाताई पाटील यांनी हे जे काही सर्वोच्च पद भूषवलं, त्यानंतर आदरणीय भूषण साहेब हे फार मोठं देशाचं सर्वोच्च पद भूषवत आहे, याचा मलासुद्धा अभिमान आहे. कारण मी सुरुवातीला माझं राजकारणच त्यांच्या मुशीत राहून वाढलेलं आहे.